सुटला या मैदानातला सुटला हिंद केसरीचा मैदान आणि या मैदानातला हिंद चा मान बारा चा मानखुराच्या रिवीर बाराच्या बारा जण पडतात आणि बारा जणात लढत शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतो अतिशय सुंदर सहाय ड्रोन वाले ड्रोन आपण या ठिकाणी स्टेज वरती यायच आहे ड्रोन वाले विश्वा ड्रोन वाले आपण या ठिकाणी स्टेज वरती यायच आहे दादा ड्रोन वाले आपण ड्रोन घेऊन स्टेज वर यायचंय ड्रोन वाले आपण ताबडतोब या ठिकाणी च्या स्टेज वर यायचे ड्रोन वाले ड्रोन वाले आपण ताबडतोब च्या स्टेज वर